Mahur येथील गणेश टेकडीवरील गणेश मंदिराजवळ टीन पत्र्याच्या घराला अचानक आग लागली. आगीत अन्नधान्य, कपडे, महाविद्यालयातील पुस्तके, लॅपटॉपसह संसार उपयोगी साहित्य जळून खाक झाले. घरात हिंदुस्तान पेट्रोलियम कंपनीच्या दोन गॅस सिलेंडरच्या टाक्या फुटल्याने मोठा स्फोट झाल्यामुळे शहरातील नागरिकांनी गणेश टेकडीवर धाव घेऊन आग विझवली. यावेळी घरात कुणीही नसल्यामुळे अनर्थ टळला. आगीत सुमारे दोन लाख रुपयाचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. यावेळी सुनीता बाळसकर व त्यांची मुले आशिष व गौरव बाळसकर हे तिघेही मोलमजुरी करून आपला चरितार्थ भागवितात.
एक स्टुडंट आहे आणि आम- मी कामाला होतो सकाळी, तर त्यामुळे आहे की नाही, आई आता आते आहे बिमार आहे, तिला टी बी पेशंट आणि एच I V patient आहे. त्यामुळे आहे की नाही ते सदोबा सवयला त्या दिवशी पाणी नसल्यामुळं, खोपडं असल्यामुळे आहे की नाही ते थेट पाठवून दिलं. आणि आई आहे की नाही सकाळी ट्युशनला गेली गोळ्या आणायला टी बीच्या. तर एका मी सकाळी सात वाजता कामाला जातो आणि दुपारी दोन तीन वाजता दरम्यान आहे की नाही जेवायला घरी येतो. आणि हे माझा भाऊ छोटा हे रात्रंदिवस आहे की नाही नाईट डेला कामाला आहे. आणि काय आहे की मागं मागच्या वेळेस जेव्हा आता ही एक कारण नाही आहे, मागच्या पोळ्याला पण आहे की नाही दरम्यान आग लागली होती, त्यावेळेस आहे की नाही आम्ही समोरचा इकडला भागच आहे की नाही हे केला, आम्हाला वाटलं काय लागलं असेल असं. नुकसान माझं आहे की नाही पूर्ण ए टू झेड बी कॉमचे माझी डिग्री सगळे जेवढे ए टू झेड आहे की नाही, दहावीची, बारावीची, अकरावी सगळे ए टू झेड माझे महसूलचे विभागाचे सगळे कास्टवाले सगळे ए टू झेड जळायला गेले आहे सगळे.
उभं. हां. हं. म्हणजे सामान साहित्य काय काय होतं?
याच्यामध्ये साहित्य त्याच्यामध्ये टॅब आहे, अं, साहित्यामधून आहे की नाही घरचा जेवढे आहे टी व्ही, फॅन, कूलर सगळे जळालेलं आहे.
हं.
स- दोन सिलेंडर होते, त्याच्यामध्ये गॅस स्टोव आणि खाण्याचं वगैरे सामान
हं.
आग लागली की जळाली?
सगळं आहे
आग कस
आग लागलेली बायचान्स असा शक आहे मला, आग लाग लावलेली आहे, लावलेली आहे.
आग लावली की हा तुला खात्री आहे? त्याच्या बाबतीत तू तक्रार करणार आहे?
हो, खात्री आहे, डेफिनेटली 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 शंभर टक्के आहे की नाही खात्री आहे.
बकरी.
नाही काम करून स्वतः पुस्तके हे करून आहे की नाही गोळ्या रात्रंदिवस करून आहे की नाही ते सगळे जवळपास स्वतःच्या क्लासेस करून आहे की नाही दीड लाखाच्या जवळपास माझं नुकसान झालेलं आहे माझ्या पुस्तकाचं.
बाकी टोटल नुकसान किती तुमचा अंदाज?
बाकी टोटल माझ्या जवळपास दोन अडीच लाखाच्या जवळपास स्वतः.
दोन.
आशिष बाळसकर हा यू पी एस सी परीक्षेची तयारी करीत आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक नामदेव रिठे, सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय पवार, पोलीस उपनिरीक्षक शरद घोडके, रामचंद्र दराडे, छगन राठोड, विजय आडे, प्रकाश देशमुख, सुनील राठोड, पवन राऊत व तलाठी भानुदास काळे यांनी घटनास्थळी धाव घेतली. संजय घोगरेसह अनवर खिकची, Vidarbha News, Mahur.